Amravati येथील हरिकिशन मालू स्कूलमध्ये मराठी राज्यभाषा दिवस मोठ्या उत्साहाने सादर करण्यात आला. मराठी दिनानिमित्त शाळेतील विद्यार्थी तुषार जाधव या विद्यार्थ्याने मराठी भाषा विषयावर भाषण देऊन माझी माय ही मराठी कविता सादर केली. बालवर्गाच्या विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषेत आदरणीय अतिथींचे स्वागत मराठी स्वागत गीत सादर करून केले. यामध्ये ओवी, सौम्या, शौर्य, आनंद, वंशिका, निहारिका, पर्णिका, सावी, तनया, आयुष यांनी सहभाग घेतला. शाळेतील संपूर्ण परिसर हा मराठीमय झाला होता. सर्व विद्यार्थी तसेच सर्व शिक्षक यांनी उत्साहपूर्वक सादरीकरण केले. या कार्यक्रमाला शाळेतील सर्व शिक्षकांनी अथक परिश्रम घेतले. मराठी राज्य भाषा दिनासोबतच शाळेमध्ये विज्ञान दिवस सुद्धा साजरा करण्यात आला. यामध्ये देखील सर्व वर्गातील मुलांनी अतिशय उत्कृष्ट असे विविध प्रकारचे प्रयोग करून दाखविले. Vidarbha news bureau, Amravati.